गडबड आहे की नाही?
गडबड तर झाली, कारण महाराष्ट्रात भूतो न भविष्यती असा निकाल हा या निवडणुकांमध्ये लागलेला आहे. मागच्या पंचवीस तीस वर्षात कुठल्याच एकट्या पक्षाला एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा मिळाल्या नव्हत्या महाराष्ट्राच्या इतिहासात. त्याचबरोबर कुठल्या युती आघाडी यांनाही एवढं भरघोस यश मिळालेलं नव्हतं. मग आता जे काही झालंय त्याला संजय राऊतांच्या भाषेत गडबड म्हटलं जातंय.
त्यांनी या प्रश्न स्वतःला विचारावा, गडबड आहे की नाही?
त्यांच्या लेखी ही गडबड असेल, पण गडबड झाली असेल किंवा झालीच आहे गडबड, तर ती गडबड झाली नेमकी कुठे हे शोधायला हवं. चला आज त्या गडबडीचा शोध घेऊया. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. नमस्कार. काही महिन्यांपूर्वी लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल लागले. त्या निकालांकडे पाहता पंतप्रधान मोदींचा विजय रथ जर कुणी रोखला असेल तर तो दोन राज्यांनी, एक म्हणजे उत्तर प्रदेश, दुसरं राज्य आपलं महाराष्ट्र. राज्यातल्या महाविकास आघाडीनं अठ्ठेचाळीस जागांपैकी एकतीस जागा जिंकून mahayuti ला चिंतित करून सोडलं होतं आणि तिथेच बीजं रोवली गेली ती दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत परवा झालेल्या गडबडीची. ही गडबड म्हणजे भाजपला मिळालेलं क्लिअर मॅन्डेट. एकशे बत्तीस जागा म्हणजे दोन हजार चौदाच्या मोदी लाटेच्या वेळेस मिळालेल्या एकशे तेवीस जागांपेक्षा नऊ जागा अधिकच्या मिळालेल्या आहेत. आकडे उलटे सुलटे झालेत, तेवीसशे बत्तीस. दुसरं म्हणजे भाजपच्या मित्रपक्षांनी shivsena आणि राष्ट्रवादी ajit pawar यांना जे यश मिळवलेलं आहे तेही लक्षणीय आहे. हे सगळं अवघ्या पाच सहा महिन्यांच्या कालावधीत केलेल्या बदलांमुळे mahayuti ला शक्य झालंय का? कारण भाजपने लढवलेल्या एकशे एकोणपन्नास जागा, त्यातल्या जिंकल्या एकशे बत्तीस जागा, म्हणजे स्ट्राईक रेट जवळपास एकोणनव्वद टक्के इतका आहे, जो लोकसभेला बत्तीस टक्के होता. शिवसेनेने लढवल्या एक्क्याऐंशी जागा, जिंकल्या सत्तावन्न, म्हणजे स्ट्राईक रेट आहे सत्तर टक्के, जो लोकसभेला होता सत्तेचाळीस टक्के. म्हणजे भाजपने बत्तीसवरून एकोणनव्वदवर तर सेनेनं सत्तेचाळीसवरून सत्तरवर झेप घेतलेली आहे. अजितदादांच्या एन सी पीनं लढवल्या एकोणसाठ जागा, जिंकल्या एक्केचाळीस, म्हणजे स्ट्राईक रेट आहे एकोणसत्तरचा, जो लोकसभेला पंचवीस टक्के इतकाच होता. हा लक्षणीय बदल कसा झाला तर त्याला पॉलिटिकल मॅनेजमेंट स्टडीजमध्ये एक टर्म वापरली जाते, कोर्स करेक्शन. आता हे कोर्स करेक्शन कुठं कुठं झालंय हे मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात आधी सगळ्यात आधी लाडकी बहीण योजना, मूळची मध्य प्रदेशातली, शिवराज सिंग चौहानांच्या सुपीक डोक्यातून निघालेली, पण एम पीत ती जेवढी गाजली तेवढीच महाराष्ट्रात सक्सेसफुल करून दाखवली एकनाथ शिंदेंनी. त्यांचा या योजनेसाठी आग्रह होता. अर्थमंत्री अजितदादांचा या योजनेला तत्वतः विरोध होता. फडणवीस साशंक होते की याने राज्याच्या तिजोरीवर बोजा पडेल किंवा काय, पण ही योजना मी रेटून नेतो, कसंही करून आपल्याला लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात राबवायचीच आहे, हा निर्धार होता एकनाथ शिंदेंचा.
निश्चितच यामागे राजकीय फायद्या तोट्याची गणितं होती, पण त्याचबरोबर राज्यातल्या महिला शक्तीला महायुतीच्या मागे उभं करण्याची एक मोठी शक्कल शिंदेंनी लढवली होती, जी यशस्वी ठरलेली आहे. अनेकजण असंही म्हणतात, स्त्रिया स्वतःचे निर्णय काही स्वतः घेत नाहीत, घरातला प्रमुख सांगतो त्याला ते मतदान करतात. पण यंदा तसं झालं नाही बरं का. यंदा या लाडक्या बहिणी मागच्या वेळेपेक्षा आठ टक्के जास्त मतदान करून गेल्या. अडीच कोटी महिला मतदारांपैकी जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के मतं या महिलांची ही थेट महायुतीलाच पडलेली आहेत. लाडकी बहीणनंतर राजकीय आरक्षणाचा जो जाती आरक्षणाचा पेटलेला वणवा, आता तो शांत करण्यात शिंदे फडणवीसांना किमान यश आलंय, किमान, पूर्णपणे नाही. जरांगे फॅक्टरला काउंटर करण्याचे सरकारनं बरेच प्रयत्न केले, पण या प्रयत्नांपेक्षा जरांगेंनी अचानक केलेलं घुमजाव, सज्जाद नोमानींसारख्या कट्टर मुसलमान आणि सोरोसी एजंटासोबतचं त्यांचं गुळपीठ, ऐनवेळच्या माघारीमुळे डोकं सणकलेले मराठे हे नंतर मग प्रस्थापित राजकीय पक्षांकडे वळले. त्यांची मतं मग त्या त्या पक्षाला पडली. जरांगेंनी लोकसभेला जी आग लावली होती ती यावेळेला आपोआपच विझली. मराठवाडा आणि विदर्भ हा जो पट्टा आहे त्यातच खऱ्या अर्थानं हे दोन्ही विषय जास्त तापलेले होते. एक म्हणजे मराठा आंदोलन आणि दुसरा विषय म्हणजे फार्मर अनरेस्ट, शेतकऱ्यांमधला असंतोष. विदर्भात मराठवाड्यात धानाला भाव नाही, सोयाबीनचा एक वेगळाच मुद्दा, कपाशीला उचल मिळत नव्हती. तर उत्तर महाराष्ट्रात कांद्याच्या निर्यात विषयक धोरणांमुळे, त्या सेंट्रलच्या केंद्राच्या धोरणांमुळे शेतकरी नाराज झाला होता. तर ही नाराजी लोकसभेला भोवली होती महायुतीला आणि निफाड, नाशिक, दिंडोरी, लासलगाव या भागात महायुतीला जबरदस्त किंमत मोजावी लागली होती. पण यावेळेला कोर्स करेक्शनचा भाग म्हणून सरकारनं कांद्यावरच्या निर्यातविषयक धोरणाला मुरड घालून एक चांगला दर क्विंटल मागे शेतकऱ्यांना मिळेल अशी तरतूद केली. सोयाबीन उचलणाऱ्या व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडून सोयाबीनला चांगला भाव मिळवून दिला. कपासच्या बोंडात असलेलं जे मॉइश्चर असतं, सुतातली आर्द्रता, भिजलेपण, पाणी थोडक्यात, यामुळे त्यांचं वाढणारं वजन, यामुळे बाराशेचा माल व्यापारी आठशेला मागायचे. त्यातल्या आर्द्रतेचं जे प्रमाण आहे ते अधिकृतरित्या बारा टक्केच असावं असं सरकारी नियम आहे. त्यामुळे शेतकरी पेचात सापडायचा, ते थोडंसं जास्त असायचं बारा टक्क्यापेक्षा. मग ते जे आर्द्रतेचं प्रमाण आहे ना, ते अधिकृतपणे सरकारनं पंधरा टक्के केलं आणि मग व्यापाऱ्यांना झक मारून शेतकऱ्याला चांगला भाव द्यावा लागला, एम एस पी वगैरे जे म्हणतात. हे जसं एका बाजूला घडत होतं, त्याची सकारात्मक चर्चा पाच पाचच्या गटांना गावोगावी करावी अशा कुजबूज मोहिमा सरकारच्या प्रसिद्धी यंत्रणांनी राबवल्या. त्याचा प्रभाव या निवडणुकींच्या निकालांवर दिसून आला. गडबड गडबड म्हणून जी भुई थोपटली जाते तिचं मूळ या कोर्स करेक्शन मागे दडले.
बाकी सरकारने केलेल्या कामांना प्रचंड प्रसिद्धी दिली गेली, हा झाला एक भाग. तर प्रत्येक प्रसिद्धीच्या माध्यमामध्ये दिसत होता तो इथला स्थानिक राज्यातला चेहरा. ते मोस्ट ऑफ होर्डिंग्जवर एकनाथ शिंदेंचा फोटो दिसायचा, कारण eknath shinde हे राज्याचे प्रमुख होते, मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार चाललं होतं. मोदींना किंवा इतर कुठल्याही केंद्रीय नेत्यांना त्या होर्डिंगवर तेवढं फुटेज दिलं गेलं नाही. त्यातून एक चांगली गोष्ट अशी झाली की हे जे सरकार आहे ते इथलं सरकार आहे, भलेही ते केंद्राचा एक जो डबल इंजिनवाला नारा देत आहे किंवा ते एक वेगळं इंजिन घेऊन आपली गाडी रेटण्याचा प्रयत्न करत आहे, तर ते डबल इंजिन वगैरे एका सम एक्सटेंटपर्यंत ठीक आहे, पण हे इथलं सरकार आहे, इथले जे भूमिपुत्र आहेत, इथले जे नेते आहेत, इथल्या मातीतले जे काही कार्यकर्ते आहेत जे आज राज्याचं नेतृत्व करतात, ते ते तुम्हाला हे सगळं करून देत आहेत. या सगळ्या ज्या योजना आहेत त्याचे जे काही शिल्पकार आहेत, त्याचे टीम लीडर आहेत, ते हे लोक आहेत. त्यांचे चेहरे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसमोर सातत्यानं प्रोजेक्ट केले गेले. त्याचबरोबर राजकीय विचारांना प्रभावित करणारी माध्यमं म्हणजे यूट्यूब, ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम अशा सगळ्या सोशल मीडियातून आणि टी व्ही, रेडिओ या पारंपरिक माध्यमातूनही जाहिराती केल्या गेल्या. एका बाजूला बटेंगे तो कटेंगे ही युपीत चाललेली घोषणा पुरोगामी महाराष्ट्रात युतीतल्या अजितदादांना अडचणीची ठरेल नाही का? म्हणजे ते तर नेहमी शिवशाहू फुले आंबेडकरांचं असं काहीतरी बोलतात, मग अजितदादांना अडचणीचं ठरेल म्हणून एक आहे तो सेफ आहे हा नारा दिला गेला. बटेंगे तो कटेंगे थोडं बाजूला, आणि हा नारा कमालीचा यशस्वी ठरला. तळागाळात हा संदेश पोहोचवणं, विविध पातळ्यांवर बौद्धिक विचार प्रबोधन करणं यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यावेळेस कंबर कसून मैदानात उतरलेला होता. वोट जिहादला उत्तर कसं द्यायचं तर त्याला काउंटर म्हणून वोट महादेव हा एक नवीन कन्सेप्ट संघानं पुढे आणला होता. कारण हे जिहादी जे असतात आक्रमण करताना नाराय तकबीर अल्लाहू अकबरची घोषणा देतात, तेव्हा शिवरायांचे मावळे ज्या घोषणा द्यायच्या ती कुठली घोषणा होती? हर हर महादेव. या वोट जिहादला वोट महादेवने उत्तर दिलं गेलं. संघाच्या कार्यकर्त्यांनी जी शिस्तबद्ध मेहनत घेतली त्याचा परिणाम हा गडबडवाला विजय. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकसभेला आपल्या विरोधात गेलेल्या सगळ्याच गोष्टींना बायपास करून पुढे जायचा हा नवा पवित्रा mahayuti नं अवलंबला खरा, पण तो यशस्वी करून दाखवला. पण ह्या बायपासमध्येही बऱ्याच गोष्टी अशा होत्या की ज्या रेक्टिफाय करणं भाग होतं, त्या रेक्टिफाय करूनच हे पुढे गेले. आणि मी जसं म्हणालो, यावेळेस सोबतीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ होता.
त्या संघानं लोकसभेच्या पराजयाचं किंवा तिथं मिळालेलं जे अपयश होतं त्याचं विश्लेषण केलं होतं, त्यावर मंथन केलं होतं, आत्मचिंतन केलं होतं आणि मग उपाय शोधून काढले आणि ते उपाय ह्या वेळेला राबवले गेले. महत्त्वाचं म्हणजे मागच्या वेळेला युतीला नडला तो आधारवड sharad pawar नावाचा शहाऐंशी वर्षांचा वयोवृद्ध पण प्रचंड शातीर शार्प असा राजकारणी, तेल लावलेला पैलवान. लोकसभेला फक्त दहा जागा लढवल्या माणसानं आणि आठ जागा जिंकल्या होत्या. किती हुशार. पवार घाबरले का लोकसभेला की आता माझी ताकद अजितदादा घेऊन गेलेत, बॅटरीच काढली आहे, कसं होणार, म्हणूनच दहा जागा घेतल्या आणि हारलो तर हारलो असं. तसं नाही, त्यांनी दहामधल्या आठ जागा जिंकून आणल्या होत्या. त्या माणसाला मिळालेली मतं ही सहानुभूतीमुळे मिळाली होती हे हे शोधावं लागलं थोडंसं आणि ते स्पष्ट झालं. त्यानंतर ही सहानुभूती उद्धव ठाकरेंच्या माहेरची साडीपेक्षा सुपरहिट होती हे लक्षात आलं. सहानुभूती सहानुभूती आणि हा जो काही फॅक्टर आहे सहानुभूतीवाला, तो फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेंच्या मागे नव्हता. जे पक्ष चोरला, बाप चोरला, चिन्ह चोरलं आणि मग ते जे काही आरडाओरडा व्हायचा, तर त्यामुळे उद्धव ठाकरेंना खूप मोठ्या प्रमाणात सहानुभूती मिळते असं वाटत होतं. पण सगळ्यात जास्त सहानुभूती महाराष्ट्रात जर कोणाला मिळाली होती तर ती sharad पवारांना मिळाली होती. विधानसभेला sharad pawar नावाचा कोणी राजकारणी आपल्यासमोर उभा आहे किंवा प्रचार करतोय, टीका करतोय हे विसरून त्यांना दुर्लक्षित करून त्यांच्या वादाला प्रतिवाद न करता अनुल्लेखानं मारायचं हा नवा फंडा mahayuti नं अवलंबला. ही सहानुभूती कशी कट करायची? मागच्या वेळेला मोदीजी आले आणि त्यांनी पवारांना अतृप्त आत्मा, भटकती आत्मा असं काहीतरी म्हटले ते, आणि त्यामुळे काय आलं, जनमत नाराज झालं, पवारांना सहानुभूती मिळाली आणि मतं फिरली. यावेळेस मोदींना महाराष्ट्रात फारसा त्रास न देता मोजक्यात सभा घेऊ दिल्या गेल्या आणि त्यांनीही योजनेबर हुकूम sharad pawar यांचा कुठेही उल्लेख न करता आपला प्रचार केला आणि निघून गेले. अमित शहांनी हाच कित्ता गिरवला. राजकीयदृष्ट्या बुमरँग होईल असं काहीही न करता mahayuti नं आपापसातले मतभेद जे होते ते घरातले घरातच ठेवले, ते चव्हाट्यावर येऊच दिले नाहीत, आपसात बसून सलटवले. उलट महाविकास आघाडीमधल्या कुरबुरी, वाद हे सार्वजनिक झाले होते डे वन पासून. लोकसभेला मिळालेली मतं म्हणजे आपल्याला विधानसभेतली सत्ता देणारी गुरुकिल्ली आहे असं वाटू लागलं होतं महाविकास आघाडीवाल्यांना. आणि त्यामुळे प्रत्येक पक्षाचा नेता स्वतःला मुख्यमंत्री पदाचा दावेदार समजू लागला होता. आणि झालं काय होतं प्रत्यक्षात, काय होतं, या सगळ्या गोष्टींनी त्यांना जो माज, जी मस्ती आली होती मागच्या सहा महिन्यात, आणि त्यातून जी मगरुरी दाखवली होती त्यांनी, ती सगळी जनतेने पाहिली होती. तो सगळा माज, मस्ती, मगरुरी ही एका गडबड झालेल्या निकालानं उतरवलेली. आपण सारे याचे साक्षीदार आहात. मित्रो, भाजपला मिळालेल्या जागा, त्या विजयात कोणकोणते फॅक्टर्स कारणीभूत आहे यावरही स्वतंत्रपणे बोलता येईल सविस्तर. पण एकशे बत्तीस जागा हा अविश्वसनीय वाटणारा आकडा, मनसे प्रमुख raj Thackeray ंच्या भाषेत सांगायचं तर अविश्वसनीय, तूर्तास एवढंच. तर हा जो काही अविश्वसनीय वाटणारा आकडा ज्यांना गडबड वाटतो, गडबड, त्यांनी जरा अभ्यास करावा, म्हणजे ही काय भानगड वजा गडबड नेमकी जी आहे ती काय आहे हे लक्षात येईल त्यांच्याही. shivsena चाळीस आमदारांसह सत्तेत सहभागी झाली होती एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली. त्या शिवसेनेनं आज मोठी गडबड करत सत्तावन्न आमदार म्हणजे दोन हजार एकोणीसला अखंड शिवसेनेला मिळालेल्या छप्पन्न जागांपैकी एक जागा जास्तच निवडून आणली. आणि महाविकास आघाडीची जी टोटल आहे आता त्याच्यापेक्षा मला वाटतं तेरा जागा जास्त <laughs> निवडून आणलेल्या आहेत. यामागे जी काही रणनीती आहे त्यापेक्षा त्यांनी जी मेहनत घेतली, अथक मेहनत, एक नियोजन आहे, एक आखणी आहे, ते कोणाला दिसलंय? महत्त्वाचं म्हणजे आपल्या चुका नेमक्या समजून घेतल्या त्यांनी आणि त्या समजल्यानंतर त्या दुरुस्त करण्याची कवायत, ज्याला आपण कोर्स करेक्शन म्हणतो, ती कवायत या सगळ्या गडबडीमागे. पण हे आपल्या भांडूपच्या भोंग्याला कोण समजावणार? शरद पवारांच्या आकंठ प्रेमात असणाऱ्या बोलभांडाला प्रश्न पडलाय की शरद पवारांना महाराष्ट्रात प्रचंड प्रतिसाद मिळत होता, त्यांच्या सभा बघा, त्यांचं हे बघा, मग त्यांचा सुपडा साफ कसा झाला? आम्हाला सत्तर पंच्याहत्तर जागा पण मिळू शकत नाहीत. अहो विश्वप्रवक्ते, पवारांना दहा तरी जागा मिळाल्यात आता. ज्या raj Thackeray ंच्या सभांना अलोट गर्दी आणि तुफान प्रतिसाद मिळालाय त्या मनसेला तर यंदा आपलं खातंही खोलता आलेलं नाहीये. एक आमदार त्यांचा होता मागच्या वेळेला, तोही त्यांना रिटर्न करता आला, त्याचं काय? मग त्यांनी काय करावं? आऊट झाल्यावर बॅट हिसकावून स्टंपला लाथाडून इतरांची बॅटिंग न देता पळून जाणाऱ्या चिटर पक्यासारखी यांची अवकात आहे. ते स्वतः गडबड गडबड आणि गडबड या त्रिकोणाबाहेर कधी गेलेले नाहीत आपल्या आयुष्यात. त्यामुळं महाराष्ट्रातल्या जनतेनं त्यांना लाथाडलं हे मान्य न करता मतदारांनी स्वतःला पंधराशेत विकलं की काय अशी तद्दन फालतू विधानं करताना ते दिसतात आपल्याला. उद्या कपडे फाडून भांडूपच्या रस्त्यावर धावताना दिसले तर आश्चर्य वाटून घेऊ नका. sanjay raut हा काय आवर्जून महत्त्व देण्याचा विषय नाही असं लोक बोलतात, पण त्यांच्या बाष्कळ बडबडीमुळे, टीकेमुळे मला mahayuti चा विजय डिकोड करून तुमच्यापुढे मांडण्याचा एक मौका मिळाला, हेही नसे थोडके. एकंदरच मी अगदी संक्षिप्तरित्या संपादकांच्या टीकेला उत्तर देण्याचा प्रयत्न करताना भाजपा सेनेच्या कोर्स करेक्शनचा लेखाजोखा तुमच्यासमोर मांडलाय. या विजयामागे उदय निरगुडकरांसारखे असंख्य संघ स्वयंसेवक विचारवंत आणि त्यांचे अथक प्रयत्नही दडलेले आहेत बरं का. बऱ्याचदा राजकारणी या मदतनीसांनाही अनुल्लेखांनाच मारतात.
तो नाही का शेख चिल्ली ज्या फांदीवर बसलेला असतो तीच कापत असतो, तसंच काहीसं इथंही होत असतं. आम्ही शक्य तितका हिंदू हिताचा विचार जो आहे आमच्या डोक्यात, मस्तकात, मेंदूत आणि आमच्या हृदयात, तो हिंदू हिताचा विचार जपून मतदारांना प्रेरित करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याची पोचपावती तुम्ही समस्त हिंदुत्ववादी मंडळींनी भरभरून दिली, भरभरून दिली. त्यामुळे आमची कोणतीच तक्रार नाही, काहीच खळखळ नाही. पण राऊतांचं म्हणाल तर हा विजय अदानींचा आहे आणि तो गडबड आहे. तर नेमकी ही गडबड काय होती हे तुम्हाला समजलेलं असेलच. तर मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटू सर, आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार. म्हणण्यापूर्वी पुन्हा एकदा विनंती करतो, ह्या चॅनलवरून जे कंटेंट, जे जे विश्लेषण, जे विवेचन मी तुमच्यापुढे सादर करतो तुम्हाला ते निश्चितच आवडतंय असं वाटतं, कारण आज तुम्ही एवढा भरघोस प्रतिसाद देत असता. पण बऱ्याचदा ह्या सगळ्या गोष्टींच्या मागचं ॲनालिटिक्स तपासलं गेलं तेव्हा असं लक्षात येतं की जवळपास जवळपास पासष्ट ते सत्तर टक्के जे प्रेक्षक असतात ते या चॅनेलला सबस्क्राईब न करता हे कंटेंट पाहतात. व्ह्यूज मिळतात पण सबस्क्रायबर नाहीत. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.